एक मराठा लाख मराठा. पोलिसाला बोला. मेडिकल केलं, मेडिकल करायला पाहिजे. हे हाके साहेब बिअर पितात. आता मी बघितलंय आणि आमच्या जरांगे
ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांच्या विरोधात पुण्यात मराठा समाज आक्रमक झाला. लक्ष्मण हाके हे मद्यप्राशन करताना आढळले असल्याचा आरोप करण्यात आला. पुण्यातील कोंढवा भागात लक्ष्मण हाके मद्यप्राशन करीत असल्याचा मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांचा आरोप आहे. ओबीसी समाजासाठी लढा देणारे नेते असे कसे, असा मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी सवाल केला. हाके यांनी शिवीगाळ केल्याचा आरोप मराठा समाजातील बांधवांनी केला आहे. या संबंधित एक व्हिडिओ व्हायरल होत असून त्यामध्ये लक्ष्मण हाके आणि त्यांचे सहकारी दिसतात. त्यामध्ये लक्ष्मण हाके यांना त्यांच्या सहकाऱ्यांनी धरल्याचं दिसून येतंय. या वादानंतर दोन्ही बाजूचे लोक कोंढवा पोलीस ठाण्यात पोहोचले असून एकमेकांच्या विरोधात तक्रार दाखल करत आहेत. लक्ष्मण हाके यांची मेडिकल टेस्ट करण्याची मराठा आंदोलकांची मागणी आहे. तर मराठा आंदोलकांनी आपल्यावर जाणीवपूर्वक हल्ला केल्याचा आरोप लक्ष्मण हाके यांनी केला आहे.
एक मराठा लाख मराठा. पोलिसाला बोला. मेडिकल केलं, मेडिकल करायला पाहिजे. हे हाके साहेब बिअर पितात. आता मी बघितलंय आणि आमच्या जरांगे
महाराष्ट्र शिवाजी महाराजांचा आहे.
हे दारू पिऊन उपोषण करणाऱ्या माणसाचं करायचं काय?
बरं ऐका, सगळ्यांनी शांत बसा. दोन मिनिटं शांत बसा.
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.